काय अवघड आहे. थांबा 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 जरा दोन मिनटं बाबांनो. अबे ह्याच्या आईला सगळ्या P D F P D F हो का इथं सगळं लावून ठेवलं हो का, हे सगळं जवळपास पस्तीस क्वेश्चन असतील इथे. इथे यूट्यूबला काय झालंय, घोडा लागले तर मला तेच काही नाही राव. थांबा जरा बघू द्या जरा, इथनं लाईव्ह झालं तर ठीक आहे, नसेल मोबाईलवरनं घे तू दादे. बघू द्या जरा नेमकं काय प्रॉब्लेम झालाय, काय घंटा मला पण काय कळत नाही मोबाईलमधलं. सॉफ्टवेअर हो वेगळंच येतंय काहीतरी इथं. भावांनो काय हो काय हे यूट्यूबला असं झालंय हो का, काहीच दाखवत नाही इथं. मागापासून ट्राय करायला चालू आहे, सगळं व्यवस्थित आहे हो का. हे असलं हे असलं आले काय, ह्याला कुणाला माहीत असलं तर कोण बाबा हो का, काय करतोय तरी पण काय होईच नाही दादा. कुणाला माहिती आहे का दादा? चालूच होई नाही दादा. काय यार हे अवघड झालंय. अरे लेक्चर काय, मी लेक्चरला रे हो की मागं पीडीएफ लावले ते हो का, ॲज it is lecture आहे दादा. मागापासून पीडीएफ बनवत बसलेलो सगळं पोरांचे फाडायचे म्हणून, इथं युट्यूबनं धोका धोका दिलाय, काय करता आता? आयला कडू काय सगळं बंद करून चालू करू. हा राहुल तुला बघ काय कळतंय का हो की स्क्रीन दाखवतो तुला. बघ राहुल काय झालं.
हो का? हो की असं यायला लागलं. कोणाला काय कळतंय का रे दादा? कोणाला माहिती आहे? इथलं कॉपी केलंय. हो का? इथं अजून हो का? हो का? हे असं येते. Could not access the specified channel or stream keys, please double check your stream keys. हा अरे हे बघ ना राहुल, हो की असं झालंय. इथं क्लिअर आहे की रे दादा? गणेश जरा थोडं शांत बस बर. अरे रिस्टार्ट वगैरे केले रे सगळं चंद्रकांत. इथे दिसतंय की सगळं जय शिंदे क्लिअर रे. हा हिटमॅन जरा दोन मिनिट थांब जरा, इथं चालू आहे ना युट्यूब ब्लर बघ बर. हा could not access म्हणते दादा. तेच काय जळणार लिंबू बिंबू केलाय का दादा? काय लिहिलंय यो मी वाचून दाखवतो दादा. Could not access the specified channel or stream key, please double check your stream key. हम्म आता फोटो लागा, मी मोबाईल मध्ये चालून कसा फोटो पाठवू तुला? यायला काय डोक्याला ताप जायला का? मगापासून आबतोय बाबा, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल ही. हो का? थांबा सगळं ओपन करतो इथनं. थांबा थांबा. हो का? इथं एक लाईव्ह चालू आहे आपलं आत्ता आहे ते, आणि हे खालचं. हो का? हे असं यायला लागलं. इथं कॉपी मारली. थांबा. हो का? Control plus V. हो का? सेम प्रॉब्लेम येते सेम. अरे सगळं केले दादा, डबल चालू सगळं केलंय, काय नाही असं नाही. मगापासून म्हणून तर मला लेक्चरला यायला वेळ झाला. माझं साडेआठला सगळं झालं तर आठ पस्तीसला मी लेक्चरला होतो, आठ पस्तीस पासून यायला आबतोय. काय डोक्याला तापच आहे राव त्याच्या आईला. काय करायला गेले की इस्तूच लागते दादा. सर दुसऱ्या अकाउंटने ओपन करता येईल का? नाही नाही, ते तिकडलं अकाउंट ते ह्याचंच झालं रे, काय म्हणते त्याला. नाही यार, त्यात पण सेम प्रॉब्लेम यायला. थांब बघू त्या दुसऱ्या अकाउंटवर येते का.
काय ते जायला कोणी काय करणी बिरणी केली का हे ज्या आईला? मला हेच कळायचं बंद झालं दाद्या. हा हो बाबा, ओपन तर हो, तू तर हो. लिंबू वाला मला तसंच वाटायला रे, लिंबू कुठं फिरवलाय कोणीतरी, त्याशिवाय असं घोडा लागत नाही ते ज्या आईला. आडवंच जाते सगळं, आडवं चाललंय, एक नाही सगळं. हां थांब जरा, ह्याला बघतो. थांबा, त्या Gaikwad academy स्टेट एक्झामला बघू दादा. त्याच्यावरनं पण असं होतंय का? त्यात नेटवर्क गेलं हो का, सगळं लावलेलं आहे हो का. हा काय करायचं प्रमोद, आता काय केळं शिकू का? इथं मी लाईव्ह लावून येऊन सांगायला लागलो दादा, असा असा प्रॉब्लेम झालाय म्हणून. हा ठीक आहे, मी ते शेड्यूल कॅन्सल करतो दाद्या. पोरं वाट बघत बसायची त्याच्यावर. कसं जायचं आपण काय? थांबा थांबा, ते शेड्यूलच डिलीट करतो, ते पनवती लागल्यावर झाले मागं. थांबा डिलीट करतो दादा, ते शेड्यूल डिलीट करतो दादा. आता पोरांच्या कमेंट पण यायच्या बंद झाल्या. काय त्याच्या आईला इस्तू लागला म्हणजे इस्तूच लागतोय दादा. थांबा. ए बाबा तू जा तिकडं, परत तू येऊच नको. डिलीट. भावांनो तुमच्या पण कमेंट यायच्या बंद झाल्या त्या. ही लेक्चरचा प्रॉब्लेम तुम्हाला तर माहिती आहे, मी दाखवलं आहे सगळं. ठीक आहे भाऊ, उद्या दुपारी तीन वाजता सकाळी ॲपवर आपल्या आपल्या टायमिंगला भेटू. ठीक आहे, तुम्हाला कमेंट तुमची एक पण कमेंट मला दिसेल नाही. तुला कमेंट करता येते का बघ बरं तिथून? मला पण तसंच वाटायला स्वप्नील. काय करायला गेलं म्हणजे डोक्याला आई बहीण असं करते ते काय येते कमेंट करायला नाही तर काय, आजचा दिवसच बाद आहे म्हणा. पोरांनो ठीक आहे, करा अभ्यास, नाविलाज आहे, असा असा प्रॉब्लेम झाला. ठीक आहे.